पण तरीही मृत्यूनंतर जी कर्मक्रिया का याचे अनेक जरी कारण असेल तरी काही कारण मीमांसा आपल्या वेळेत आपल्या समोर ठेवतो. आज काही तिथींना पंचांग दृष्टीने महत्व आहे, काही तिथींना राजकीय दृष्ट्या महत्व आहे आणि काही तिथींना सामाजिक दृष्ट्या महत्व आहे. उदाहरणार्थ 26 जानेवारी सामाजिक दृष्ट्या महत्व आहे, काल दीपावली धार्मिक दृष्ट्या महत्व आहे, पण आज आहे बलिप्रतिपदा, ही एक तिथी आहे. आणि दुसरी जी तिथी आहे मातोश्रींची द्वितीय पुण्यस्मरण. आता दोन्हींचा विचार सांगतो. आज काय आहे? बलिप्रतिपदा. पंचांग दृष्टीने आज जे 3.5 मुहूर्त आहे त्यापैकी आजचा एक आहे मुहूर्त आहे. बलिप्रतिपदेला आम्ही विशेष महत्व देतो. 3.5 मुहूर्त जे आहे त्यापैकी आजचा एक मुहूर्त आहे आणि याच्या पाठीमागे अनेक कथा पण आहेत. असं म्हणतात बळीराजाच्या यज्ञामध्ये ज्यावेळेला भगवान परमात्म्याने बटू रूप धारण केलं, कथा माहिती लांब व्हायची नाही, 3 पावलं जमीन मागितली, एक पाऊल डोक्यावर ठेवला आणि बळीराजा पाताळामध्ये गेला.
तुका म्हणे बळी जीव,
ते संतांच्या बाबतीत ते प्रमाण. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो, बळी सर्वस्वे उदार तेने उभारीला कर, जाऊन या कहर आणि बळी तो पाताळी घातला. बळी कुठे गेला? पाताळात. भगवान परमात्मा द्वारपाळ म्हणून झाले. कोण झाले? द्वारपाळ. लक्ष्मी एकटी भाऊ वैकुंठामध्ये राहिली. मग लक्ष्मीने विचारलं नारदाला, नारदा तुम्ही यांना बघितलं का? कुठे गेले तपास नाही. सांगितलं आई साहेब त्यांना परमानंद मामा, त्यांना परमानंद जॉब लागला, त्यांची कधीच सुट्टी नाही. म्हटले कुठं? म्हणजे पाताळात. पाताळात कुठे? बळीराजाच्या द्वारामध्ये. मग उपाय काय? म्हटले एकच उपाय, तुम्ही बळीला आता भाऊ माना. काय माना? भाऊ माना. भाऊ ही गुरु भाऊ गुरु बहीण तिथून पद्धती. पहिलं लक्ष्मीने बळीराजाला गुरु भाऊ मानलं आणि कालच्या दिवशी लक्ष्मी पाताळात बळीच्या घरी गेली. बहीण आली म्हणून बहिणीची पूजा बळीराजाने केली. कोणी केली? बळीराजाने. म्हणून तो कालचा दिवस आहे लक्ष्मी पूजन. आणि आज काय? बली प्रति, बरोबर आहे ना, त्याला पाडवा म्हणतात आणि बली प्रतिपदा.
आजच्या दिवशी लक्ष्मीने बळीला ओवाळला आणि हे वाक्य लक्ष्मीचं आहे भाऊ. इडा पिडा जावो आणि बळीचं राज्य, हे वाक्य कुणाचं आहे? लक्ष्मीचं आहे आणि बळीच्या संदर्भामध्ये वापरलेलं आहे. आता का मागितलं त्याचं एकच कारण, बळी राक्षस जरी होता पण त्याच्या राज्यामध्ये भ्रष्टाचार नव्हता, अत्याचार नव्हता, बलात्कार नव्हता, व्यभिचार नव्हता. म्हणून आजही हिंदू स्त्री त्या बळीच्या राज्याची अपेक्षा करते भावाला ओवाळताना. आता खरे सण दोनच आहे, कालची दिवाळी आणि आजची आपल्या ग्रामीण भाषेत काय म्हणतो याला ओवाळी असं म्हणतो ना भाऊ आपण. पण आता ही भाऊबीजमध्ये निघाली. आता भाऊबीज कशी आहे, उदाहरणार्थ ओवाळीला बहिणीने माहेरला येऊन भावाला ओवाळायचंय, पण एखाद्या बहिणीला अडचण निर्माण झाली आणि तिला भावाकडे जाता आलं नाही, मग भावाने उद्या तिच्या घरी जायचंय, भावाने तिच्या घरी, मग ती भाऊबीज आहे. पण आता सरलाच भाऊबीज तयार झाली. आता भाऊबीजेचं महत्व, यमाची बहीण यमुना कोण आहे? बरोबर आहे भाऊ, यमाची बहीण यमुना, यमुनेले यमाला ओवाळ तो उद्याचा दिवस आहे, म्हणून त्याला यम द्वितीय सुद्धा म्हणतात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो. आता हा एक आलेला पर्वकाळ या परिवाराच्या जीवनात, हा एक आलेला पर्वकाळ. आणि दुसरा पर्वकाळ आहे का का सोम सूर्याधिग्रहणे येऊनी करवती करती पर्वणे, का माता पिता मरणे अंकित जी दिवस. आई वडील गेल्यानंतर येणारे अंकित दिवस कोणते? पहिली दशक्रिया, 11वा, 12वा, 13वा, पहिला महिना, श्राद्ध तिथी, पडतिथी, पितृतिथी, पुण्यतिथी आणि अक्षय तिथी. म्हणजे आज तसं वर्ष श्राद्ध एक वर्षापूर्वीच होतं, पण झालंय, पण पिंडदानादी क्रिया सुद्धा केलेली आहे. पण खरं तर या परिवारामध्ये त्या काली एक मोठं दुःख आलं. सलग दोन दुःख या परिवारामध्ये आले. एकच वाक्यात बोलतो, आई जाण्याचं दुःख झालं, पत्नी जाण्याचं दुःख झालं, हे एक दुःख. त्या दुःखातून कुठं सावरतो ना सावरतो, परत बहीण जाण्याचं आणि मुलगी जाण्याचं दुःख या परिवाराला झालं. अजून एक वाक्य बोलतो, आईच्या मरण्यानंतर आपली जागा, आईची जागा किंवा आईचं प्रेम फक्त बहीण देत असते. विठाला विठाला.
विठाल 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 विठाल.
हो हो. म्हणून एक वर्ष हे द्वितीय पुण्यस्मरण आहे. आता शास्त्राने या तिथीला श्राद्धादी कर्म करावं सांगितलेलं आहे. म्हणून आज आपण याला पुण्यतिथी म्हणू, द्वितीय पुण्यस्मरण म्हणू, पण शास्त्रानुसार याला पडतिथी म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? पडतिथी. कारण आपलं जे गणित आहे ना, हे वारावर नाही आहे. आपलं जे गणित आहे हे तारखेवर नाही. आपण काय म्हटलो? पुण्यतिथी म्हणलो ना भाऊ, पुण्यवार नाही म्हणलो, पुण्य तारीख नाही म्हटलं, याला काय म्हटलेलं आहे? म्हणून पित्रांसाठी तिथी महत्वाची आहे. आणि आज ही द्वितीय पुण्यस्मरण प्रतिपदेला आलेलं आहे, त्या निमित्ताने सेवेचा योग आहे. चला, जितकं पुढं बोलता येईल तितकं आपण विषयानुसार बोलू. शास्त्रामध्ये मरणाचे अनेक प्रकार सांगितले. किती प्रकार आहे? तर प्रत्येकाच्या मृत्यूचं कारण भिन्न आहे. आता एक मृत्यूला असं एक कारण आहे किंवा मृत्यूचे प्रकार वेगळे आहेत. बघा, पहिला आहे काल मृत्यू, दुसरा आहे अकाल मृत्यू, तिसरा आहे महाकाल मृत्यू, चौथा आहे स्वइच्छा मृत्यू, पाचवा आहे परेच्छा मृत्यू, सहावा आहे तीर्थ मृत्यू, एक आहे नित्य मृत्यू, एक आध्यात्मिक मृत्यू, एक आधिभौतिक मृत्यू, एक आधिदैविक मृत्यू, अनेक आहेत. आता उदाहरणार्थ परेच्छा, दुसऱ्याच्या इच्छेनं आलेलं मरण, त्याला शास्त्रामध्ये भौतिक मृत्यू म्हटलेला आहे. भौतिक पदार्थापासून आलेलं मरण. उदाहरणार्थ कडा कोसळला, वीज पडली, झाडाची फांदी पडली, ऍक्सिडेंट झाला, याला काय म्हटलेलं आहे? परीक्षा. दुसऱ्याच्या इच्छेने झालेला मृत्यू, याला काय म्हणायचं आहे? परीक्षा. यावर एक दृष्टांत सांगत असतो. एका माणसानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण तसं आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू नये, कारण जो आत्महत्या करतो त्याला कोटी कल्पापर्यंत पिशाची योनीत जावं लागतं, एवढं मात्र लक्षामध्ये ठेवा. म्हणून कोणी आत्महत्या करू नये आणि कुणालाही आत्महत्या करण्यास प्रवृत्त करू नये. पण दृष्टांतापुरता ऐकलं. पण त्यांनी विचार केला आत्महत्या करायची, पण कशी करायची? मग तो म्हटलं डिझेल टाकून पेटून घेऊ. पण विचार केला 70% जळालो आणि 30% जर राहिलो मग ते लय अवघड आहे. तो म्हटलं नको. म्हटलं मग आपण पॉयझन घेऊ, पण ते जर सौम्य असलं मग आणि लवकर नाही गेलं, ज्याने घेतलं त्याला हॉस्पिटलला नेलं ना, त्याला विचारा काय काय होतं, अशी बाटली त्याच्या पुढे करत तोंड बाजूला करतं ते. हां, कारण त्याला माहिती काय होतं ते. नको म्हटले. मग विचार करता करता पहाटचे 3 वाजले. पहाटचे 3 वाजता त्याने विचार केला पुलावरती जाऊ, गावाच्या बाजूला पूल होता, उडी टाकून देऊ, उडी डोक्यावर पडेल आणि मृत्यू होईल. पण योगायोगाने तो पुलावरती गेला. पहाटची 3 वाजेची वेळ आहे, त्याने उडी सोडली, पर खाली एक भाजी विक्रेता मेथीच्या भाजीची पाटी घेऊन पुला खालून चालला होता. यानावरून उडी सोडली.
उडी पडली पाठीत. कुठं पडली? कशाला गेलता? मरायला. मग मेला का? वाचला. आता इथे एक वाक्य आहे का, ज्याचं आयुष्य सरलं त्याला राहता येत नाही आणि ज्याचं आयुष्य उरलं त्याला जाता येत नाही. आजही बरीच माणसं देवाला विनंती करतात, अरे ये ना मला घेऊन जा, नाही मरता येत. का? आयुष्य उरलंय. ज्याचं आयुष्य सरलं किती प्रयत्न करा राहता येत नाही. म्हणून कोरोनाच्या काळामध्ये 22 स्कोरची माणसं वाचली आणि 4-4 स्कोरची माणसं गेली. याचं कारण काय? हेच म्हणावं लागेल ना, त्याचं आयुष्य उरलं. बरोबर आहे की नाही? वाचला. कशाला गेलता? मरण्यासाठी. पण पुढे आहे का, हा वाचला, पण ज्याच्या डोक्यात उडी पडली तो जागेवर गेला. आता मरण्याची इच्छा याची होती का त्याची? याची होती, पण याच्या इच्छेनं त्याला आलेलं मरण, याला म्हणा परीक्षा. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो, चला अशी सांबारी. पण आज आहे काल मृत्यू. आता काल मृत्यूची कारण भिन्न भिन्न आहेत. पहिलं कारण, तुम्ही जसं कर्म केलेलं असेल त्या कर्माला अनुसरून तुम्हाला गती प्राप्त होते. कर्माला अनुसरून तुमचा मृत्यू सुद्धा ठरलेला आहे. अनेक उदाहरणं आपल्या डोळ्यापुढे ठेवतील. भाऊ मुलगा सर्व्हिसला आहे, वडील एकटे, आई वारलेली आहे. सुनबाईने सांगितलं मुलाला, अहो एक काम करा म्हटले, या म्हाताऱ्याला वृद्धाश्रमामध्ये पोहोचवा. कुठं पोहोचवा? वृद्धाश्रमात. पण म्हाताऱ्याने सांगितलं मुलाला, बाळा मला विष घालून मार, पण घरी मरू दे, मला वृद्धाश्रमात पाठवू नको, माझी इच्छा नाही. नाही म्हटले बाबा सगळी सुविधा आहे, तुम्ही काळजी करू नका, मी भेटण्यासाठी येत जाईल. म्हातारं घेतलं, वृद्धाश्रमात सोडलं. त्याने तिथलं पाहून घेतलं, त्याला काय ते जमाना. म्हातारा संध्याकाळी घरी आलं. असं म्हणतात वाल्मिक भाऊ, मांजर आणि म्हातारा माणूस कुठेही सोडा, संध्याकाळी घरीच येतं. हे आलं घरी, सुनानं म्हटलं काहीतरी इल्लेवाट लावा. मग मुलानं डोकं लावलं, म्हणजे बाबा आज आपल्याला काशीला जायचं. म्हटले आनंदाची गोष्ट, मुलगा काशीला नेतोय, म्हणजे कधी? म्हणजे लगेच निघायचं. त्याने तिकीट काढलं, म्हातारा काशीला, मुलगा घेऊन गेला. ऐका, रात्री 2 वाजता रेल्वे स्टेशनला उतरले. मुलगा म्हटलं, बाबा चला लगेच गंगे स्नानाला जायचं. कारण त्याला माहिती होतं रात्री 2ची वेळ आहे, घाटावर कोणी राहणार नाही, गंगेला पूर आलेला आहे, म्हातारा पाण्यात सोडून दिलं का सगळं कर्मही करायची गरज नाही आणि बाकीचे उद्योगच नको, आणि म्हाताऱ्यालाही मोक्ष मिळेल गंगेत गेल्यावर. आलं का लक्षात? म्हणजे बाबा लगेच जायचं.
म्हातारं म्हटलं सकाळी जाऊ ना रे. नाही म्हटले काशीचा नियम आहे, जेव्हा आलं तेव्हा जावं लागतं. आता याने नियम कुठून पाठ केले ते मला माहिती नाही. त्यांनी म्हातारं घेतलं का घाटावर गेले, गळ्या इतक्या पाण्यात गेले. म्हातारं लोटणार, पण म्हातारं हुशार होतं भाऊ. म्हाताऱ्याने पक्की हात धरून घेतले. मुलगा कबूल झाला, बाबा मी तुम्हाला गंगेमध्ये लोटण्यासाठी आणलाय, तुम्ही माझे हात सोडा, नकोय तुम्ही आम्हाला, जा तुम्हाला मोक्ष मिळेल. ते म्हटले गाड्या ऐक, मी तर मरणार आहे आणि तुम्हाला मारणारच आहे हे मला मान्य आहे, पण माझी अंतिम इच्छा पूर्ण कर. ते म्हणले अंतिम इच्छा पूर्ण कर, आता मरणार आहे ना, काय अंतिम इच्छा आहे असायची तुमची? नाही म्हटले माझी एक इच्छा आहे तेवढी पूर्ण कर. म्हणजे सांगा इच्छा काय? म्हटले माझी एकच इच्छा आहे, ह्या जागेवर मला लोटू नको, थोडं वरती घे, जागा बदलून घे. म्हणजे इथं लोटलं काय तरी मरणार आणि तिथं लोटलं तरी मरणार. नाही रे म्हटले जागा बदलव, इथं नको मला वरती घे. म्हणजे कारण काय? म्हणजे कारण एकच आहे, माझ्या बापाला मी इथं सोडलं होतं, फक्त जागा बदलून घे. कळलं का? केले कर्म झाले तेची भोगा
आले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
केले कर्म झाले भोगाले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
केले कर्म झाले त्याची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
केले कर्म झाले भोगाले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
म्हणून शास्त्राने आपल्या मृत्यूला जी कारणं सांगितले त्यापैकी 2-3 कारण. पहिलं कारण असं आहे, आपण जसं कर्म केलं त्यानुसार आपला मृत्यू आणि गती ठरलेली, एक पहिलं कारण. आता 2-3 सांगतो. जशी जन्माला येण्याला कारण आहेत तशी मरणाला सुद्धा कारण आहेत ना हो. कारण तर कुठल्या तरी कारणाशिवाय तर मृत्यू येत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. मग 2-3 आहे का? वैर, हत्या आणि लोभ या 3 गोष्टी आपल्या मरणाला कारण आहे. म्हणून मरण्याच्या अगोदर वैर संपवा, वैर ठेवू नका. कारण या जन्मातलं वैर तेच पुढच्या जन्मात आपल्या मृत्यूला कारण ठरतं. वैर उदाहरण सगळ्यांना माहिती आहे, फक्त टच करतो पुढे चालतो. रामायणामध्ये जा, वैर वाली आणि सुग्रीवाचा होता संजय भाऊ, रामाचा काय संबंध होता? पण मित्राचा वैरी तो आपला वैरी, हा मुद्दा स्थापित केला.
आणि वैर धरलं वालीशी, काही कारण नसताना वालीला बाण मारला, वाली मेला. पण तोच वाली कृष्ण अवतारामध्ये जरा नावाचा व्याध बांधला, यादव निमूळ संपले. भगवान पिंपळ वृक्षाखाली पाठ लावून उजवा पाय डाव्या गुडघ्यावर ठेवून उद्धवाचं स्मरण करत असताना तोच व्याध त्याने बाण मारला, भगवंताच्या उजव्या पायाला बाण लागला आणि देवाला निजधामाला जावा. मागच्या जन्मातलं वैर देवाला सुद्धा या जन्मात मृत्यूला जाण्यास कारण पडलं. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, भाऊ असेल, मित्र असेल, भावकी असेल, गावकी असेल, काही असू द्या, पहिले वैर संपवा गड्या. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, एक नंबर. दोन, या जन्मात जर आपल्याकडनं कुणाची हत्या झाली तर ती हत्या पुढच्या जन्मात आपल्या मृत्यूला कारण ठरते. हत्या. सजन महाराज कसाई जगन्नाथपुरीला जात असताना एका घरी मुक्कामाला थांबले. जेवण झालं, महाराज पौडले. मध्यरात्रीची वेळ, त्या घरातील माऊली पंच आरती घेऊन आज सजन महाराजांकडे आली. सजन महाराजांना वाटलं बाईचा काहीतरी रॉंग नंबर लागला. बोट पतीकडे गेलं, बाईला वाटलं महाराजांना पतीची भीती निर्माण झाली, म्हणून बाईने दगड घेतला, पतीच्या डोक्यात टाकला, पती संपवला. महाराजांकडे आली. महाराज म्हटले, बाई हे काय केलं? आम्ही विष्णुदास
तैसे नोहे आम्ही विष्णुदास.
तैसे नोहे आम्ही विष्णुदास, तैसे नोहे आम्ही विष्णुदास.
जाई ओ तुम्हा ते न करी सायास.
जाई ओ तुम्हा न करी सायास.
जाई ओ तुम्हा ते न करी सायास.
जाई तुम्हा ते न करी सायास.
आम्ही विष्णुदास तैसे नोहे आम्ही विष्णुदास.
तैसे नोहे आम्ही विष्णुदास, तैसे नोहे आम्ही विष्णुदास.
बाई प्रयत्न करू नको, सायास करू नको, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. मग आम्ही विष्णुदास कैशा होत परविया नारी रुखमाई समान. बाईने विचार केला, पती गेला, साधू वश होत नाही. बाईने बोंबा बोंब केली, गाव जमलं आणि सजन महाराजांचे दोन्ही हात तुटले. सजन महाराज देवावर रुसले. सांग देवा, अरे जीवनामध्ये पापच कर्म केलं नाही तर माझे दोन्ही हात का तुटले? मग देव म्हटले, सजना माझ्यावर का रुसतो? मागच्या जन्मातली कॅसेट बघ. अरे मागच्या जन्मामध्ये तू एक विद्वान पंडित होता, गंगेवरून स्नान करून येत होता, कसायाच्या हातून गाय सुटली, गाय पळत होती, कसाईने आवाज दिला, पंडितजी गायीला थांबवा. तू दोन्ही हाताने गाय थांबवली. अरे गाय कत्तल खाण्यात गेली, गायची हत्या झाली, तो गाय थांबवली म्हणून तुझे दोन्ही हात गेले, त्यात माझी काय चूक आहे? देवा ठीक आहे, पण त्या बाईने पती का मारला? नाही ओळखलं. अरे मागच्या जन्मामध्ये ती गाय होती, ती स्त्री झाली आणि तो कसाई तिचा पती झाला, त्याने मागच्या जन्मात तिची हत्या केली, हिने सुद्धा या जन्मात त्याची हत्या केली. मागच्या जन्मातली हत्या या जन्मात मृत्यूला कारण ठरली. म्हणून हत्या करण्यापासून सावधान. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, जाऊ दे, अनेक कारण, शेवटचं कारण आहे लोभ, आमिष, आशा, हे सुद्धा आपल्या मरणाला काय कारण आहे. मला एक सांगा, हे मासे पकडणारे लोक असतात, खर तर या माशांनी यांचं काय केलं हो? मी नाही तुकोबऱ्यांचं प्रमाणे बरं का, काय केले जलचरी धीवर त्यांच्या घातावरी, हा तो ठाईचा विचार, हा ठाईचा विचार आहे. काय केलं काही केलं नाही. जे मासे पकडायला जातात मग त्यांच्याकडे बरंच साहित्य असतं बघा, एक बांबू असतो बरोबर, त्याला बारीक दोरा, त्याला पुढे काय असतं गळ गळ. तुम्ही म्हणशाल तुम्हाला बरीच माहिती दिसते, हे तुम्ही सांगितल्यावरूनच, तसं माझ्याबद्दल तुम्हाला सांगायची काय गरज नाही, आपण काही आमची थोडीशी ऐका. हा, तो गळ असतो गळ, आणि त्या गळाला ते आमिष लावतात. काय लावतात? आमिष. आता काही कणकेचे गोळे लावतात बुवा, काय लावतात? कणकेचे गोळे. काही फायबरचे तुकडे लावतात, पण काही इतके विचित्र असतात त्याला शिदड लावतात. काय लावतात? बरं ती पूर्ण नाही लावत, <laughs> ते अर्धच लावत्या. आणि अर्ध शिदड लावलं का पाण्यात गेलं का शिदड वळवळ करतं, शिदड वळवळ करतं, शिदड काय करतं? वळवळ करतं. ते वळवळ करतं तेव्हा मासा धाव घेतो. जेव्हा मासा धाव घेतो तेव्हा शिदड सांगत असतो, मत आओ मत आओ मेरे लिए, येऊ नको बाबा, मत आओ मत आओ मेरे लिए, मैं आधा हुआ तेरे लिए, मी अर्ध तुझ्यासाठी झालोय राजा. जब तू आएगा मेरे लिए, ऊपर बैठा है तेरे लिए, जर तू माझ्यासाठी आला तर वरती तुझ्यासाठी बसलाय. पण आमिष आहे, आमिषामध्ये गळ आहे, गळ माशाला माहिती नाही. आमिष पाहतो आणि आमिषाच्या निमित्ताने मासा धाव घेतो. आमिष नाही, गळ घशात जातो, घसा फुटतो आणि मरण ओढवतं.
आमिषाचे आशा गळगिळी मासा, आमिषाचे आशा गळगिळी मासा,
आमिषाची आशा गळगिळी मासा, आमिषाची आशा गिळी मासा.
आमिषाची आशा गळगिळी माझा, आमिषाची आशा गळगिळी माझा.
आयुष्याची आशा गळगिळी मासा, आयुष्याची आशा गळगिळी मासा.
फुटोनिया घसा मरण पावे, फुटोनिया घसा मरण पावे, मरणाच वेळी कळी तळमळ, मरणाच वेळी करी तळमळ.
फुटोनिया आशा
मरण पावे,
फुटोनिया
मरण पावे,
मरणाच्या वेळी करी तळमळ, मरणाच्या वेळी करी तळमळ.